तर मित्रांनो, हे इंग्लिश स्कूलचे मित्र आहेत, यांची सहल घेऊन चाललो आम्ही. आणि आता आलो बघा वारंग्याच्या देवीपाशी. हे बघा, मुलं एन्जॉय करत आहेत, सगळे इंग्लिश स्कूलचे आहेत. आणि ऋषिया मित्र, याची पण एक गाडी आहे सोबत. आणि हे बघा, गाडीत टेप लावलेला आहे, त्या गाण्यावर कसे डान्स करत आहेत मुलं. हे इकडं पा, इकडं पा रे. तर मित्रांनो, तुमच्या शाळेचं नाव सांगा आणि कुठून आले तुम्ही?
आम्ही न्यू नाव आहे विद्यालय न्यू आमच्या शाळेचे नाव शिवगिरी विद्यालय आहे.
हा,
आम्ही न्यू घेऊन आलेलो आहे. माझं नाव सोना संदीप जाधव आहे. माझं नाव समर्थ तावडे आहे. माझं नाव साई दासराव आहे.
सांगा ना.
माझं नाव सोना संदीप जाधव आहे. माझं नाव सोपान राजू कदम आहे. आयुष कदम. माझं जय कल्याणकर आहे.
हे जे इकडे कुठे चालला तू?
मी ट्रिपला
कोण्या गावाला?
कोण्या गावाला? वारंगा.
पुढे
वारंगा रत्नेश्वरी गुरुद्वारा nandedला.
पुढे?
कुठे माहित नाही.
बर, काळेश्वर, काळेश्वर महादेव विसरला का?
हा हा काळेश्वर. हा काळेश्वर. आम्ही आता वारंग्याला आलेलो आहो. आम्ही आता वारंग्यात.
चला चला आता चला चला.
चलो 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 वारंगा फाटा. हे आदित्य चल ना.
ते घेतलं ना.
फोटो काढ चल. मस्त महादेवाच्या पिंडी फोटो काढ चल.
तर मित्रांनो, आता आम्ही मग आतमध्ये आलेलो आहोत. सो मित्रांनो, मधातला व्ह्यू आहे. हो. तर मित्रांनो, आता आम्ही गार्डन मध्ये आलेलो आहोत इथं भवानी मंदिराला. हे बघ,
काय लहान लेक राहते काय? हा
इथं शाळेच्या सहल येत असतात
हे
आणि देवाला आलेले माणसं.
एवढी झालं
हम्म.
काय?
चल इकडे इकडे इथे एक आहे कसं. हे लहान लेकरायला खेळायचं. बस बर. हा. तर मित्रांनो, हे इकडून असं जायचं आहे पायऱ्या आता बघा. आणि ही आहे घसरगुंडी, इथं असं बसायचं. तर मित्रांनो, इथं गार्डन मध्ये येण्यासाठी दहा रुपये तिकीट आहे. तिकीट फाडून तुम्ही मग आतमध्ये येऊ शकता. गार्डन मध्ये खूप असं खेळायसाठी आहे लहान मुलांना आणि मोठे मुलं पण इथं खेळत आहेत. हे बघा,
हो या झोक्या शूटिंग घेते या इथे. हो
इथं घसरगुंडी आहे ही.
दर्शन नका जाऊ द्या बाप्पा बाप्पा.
हा वल्ला आहे इथे.
हो जा.
काय बघा घसरगुंडी. हा. तिथली फुलपाखरू आहे.
खाली तरी या घसरत या ना या ना या ऋषा.
तर ये तर दुनिया. अरे ये काय होत नाही.
हो.
<laughs> तर मित्रांनो फुल एन्जॉय चालू आहे तर ऋषीचा, ते ऋषी मित्र आहे. <laughs> तर मित्रांनो इथून शिडीहून चाललो आता मी. हे बघा अशा पायऱ्या आता, आणि वरून पहा मित्रांनो व्ह्यू कसा दिसते. हे बघा इ- तिथं पावती फाडायचं आहे, तिथं दहा रुपये पावती फाडून आतमध्ये यायचं. आणि हे बघा गार्डनचा व्ह्यू वरून खूप सुंदर आहे. कॉलेजचे मुलं मुली आलेले आहेत एन्जॉय करायसाठी इथे. आणि मित्रांनो आमच्या गाडीमधले मित्र गेले दर्शनाला तिकडं, भवानी माताचं मंदिर आहे तिकडं, तर ते गेले तर बघा दर्शनाला. सो गाईज इथं मधात महादेवाचं मंदिर आहे. हे बघा महादेवाची मूर्ती.
आपला एक फोटो काढा. समोर पडतो.
हो डॉक्टर तुमचा मोबाईल किती गरम झाला. इकडे बघा.
हॅलो, हा वाळून गेला. हो.
आता आम्ही भवानी मातेच्या मंदिराकडे चाललो. तर मित्रांनो, हे ठिकाण वारंगा फाट्यापासून दोन किलोमीटर अंतरावरच समोर nanded रोडला आहे. इथं आले तर अवश्य भेट द्या. खूप मस्त असं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आणि भवानीचं मंदिर आहे. आणि इथंच परिसरामध्ये गार्डन आहे. तर असं होतं या प्रकारचं गार्डन. कौन सी है भैया कुल्फी?
कुल्फी नाही, बदाम शेक पिवा का?
बदाम शेक है, बदाम शेक पिऊ.
दोन द्या बदाम शेक.
दो दो.
बस.
कसा आहे पाय बरं, चांगला आहे का?
अ, खोलून द्या ना.
बर, खोल खोलून घे.
ओ भाई, ओ देख क्या हो गया है ओ भाई.
का ते
हरी रस्ता होय.
व्यास. तर मित्रांनो, आत्ता आम्ही काळेश्वर इथं आलो. आता आम्ही तुम्हाला आता जाणार आहोत आपण मंदिराकडे. आणि मित्रांनो, हे समोर आहे मंदिर महादेवाचं आणि हे आहे विष्णुपुरी धरण. पूर्ण nandedला पाणी जाते इथून. आणि इथं बोटिंग आहे, हे आहेत बोट. तर मित्रांनो, असा आहे व्ह्यू इथला. हे पहा, अतिशय सुंदर आहे.
तर मित्रांनो, झालं का फिरणं?
नाही झालं. आता
झालं नाही? आता कुठं जायचं आहे?
आता आम्हाला जायचं आहे गुरुद्वारा, गुरुद्वाराला जायचं.
बर, गुरुद्वारा येऊन
गुरुद्वाराहून घरी.
बर, मजा आली की नाही?
हो, लय आली.
तुला कसं वाटलं जे?
चांगलं वाटलं. गुरुद्वारा.
बर, मग आता निघायचं इथून? बर.
Bye.
हां.
Like, share, subscribe. Tata tata, bye bye.
त्याला एकवीसच झाले, मला वाटलं सोळाच झाले काही.